तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik मनपाच्या प्रभाग क्रमांक 20 मधील nashik रोड परिसरातील सिंधी कॉलनी येथे nashik पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नाने व माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर व अंबादास पगारे यांच्या पाठपुराव्याने CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते या यंत्रणेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. सामाजिक सुरक्षा आणि महिलांची सुरक्षा लक्षात घेऊन या परिसरात CCTV यंत्रणा कार्यान्वित करावी अशी मागणी स्थानिकांनी केली होती. त्याची दखल घेऊन आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी इथे CCTV यंत्रणा कार्यान्वित केली आहे. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, माजी नगरसेवक अंबादास पगारे यांच्यासह यश विजय आमेसर, रोशन आमेसर, बीना आमेसर, खुशबू आमेसर, दीपिका भोजवानी, राजन दलवनी, सविता दलवानी, संजय वासवानी, जशिनीश भोजवानी व सिंधी कॉलनीतील स्थानिक नागरिक तसेच महिलांची उपस्थिती होती.
जेव्हा मी मोरुस्कर साहेबांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की आपल्याला CCTV जर इथं बसवता आले तर ते सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचे असतील. आणि मला आपल्या दलवानी ताईंचे पण बरेच फोन येऊन गेले की आमच्या भागात CCTV कधी बसवता आहात, तर तो जवळपास 6-8 महिन्यांनी आज तो योग आला आहे आणि नेमकी उद्या आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे आज हा कार्यक्रम घेणं महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे जेवढा मोरुस्कर साहेबांनी फॉलोअप घेतला तेवढाच दलवानीताई, आमच्या गाराणीताई यांनी पण फॉलोअप घेतला. आणि आत्ता आपल्या सर्वांना माहिती की Maharashtra शासनाचा अल्पसंख्याक म्हणजे मायनॉरिटीजसाठी निधी असतो. आता आपल्याकडे कोणी मुस्लिम नाही आहे, परंतु सिंधी समाज असेल, आपला पंजाबी समाज असेल, हा मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामुळे आपले जर काही कामं असतील तर मला सांगा, त्या निधीतून आपल्याला पाहिजे ते काम नक्कीच धरता येईल, नक्कीच करता येईल. आपल्या इथल्या महिला मंडळ जे आहे ते ॲक्टिव्ह असतं, परंतु सर जिथं महिला मंडळ ॲक्टिव्ह असतं तिथं प्रगती जोरात होते आणि सगळीकडे त्यांचं लक्ष असतं. त्याच्यामुळे एक चांगली कॉलनी म्हणून nashik रोडला आपल्या कॉलनीची ओळख आहे आणि ती अजून मोठी करण्यासाठी जर माझं काही आपल्याला मदत झाली तर मी ते माझं भाग्य समजेल.
नमस्ते, मैं संजय हरीश वासवानी, सिंधी कॉलोनी राहणारा. पहले बात तो मैं धन्यवाद करूंगा आमदार ढिकले जी का, हमारे नगर सेवक जी मोरुस्कर सर, हमारे पगारे साहब और चेयरमैन राजन सर बच्चूमल, और सबको धन्यवाद करना चाहूँगा कि ये जो प्रोग्राम रखा CCTV camera का, ये इतना बेनिफिशियल है कॉलोनी के लिए, बच्चों के लिए, महिलाओं के लिए, एक सुरक्षित होता है ये सब चीज़ें. और सब ये फंड्स मतलब इन्होंने किया है जो आज कॉलोनी के लिए साहब लोगों ने, उनका मैं आभार मानता हूँ और धन्यवाद कहता हूँ.
नमस्ते, मैं पहले शुक्रिया अदा करूंगी. मेरा नाम ज्योति गारानी है. मैं पहले हमारा आमदार से राहुल साहब डिगले का दिलों से शुक्रिया अदा करूंगी. हमारे नगर सेवक संभाजी मोरुस्कर, जो हमारे हमेशा सहायता के लिए तैयार रहते हैं. कोई भी हमको आधी रात को भी कुछ काम पड़ा, हम बेझिझक लेडीज़ उनको फ़ोन करके बोलते हैं और हमारा चुटकियों में काम हो जाता है. हम उसका बहुत दिलों से शुक्रिया अदा करते हैं. तो पिछले 15 सालों से हमको कुछ भी रिक्वायरमेंट हुई तो हम संभाजी मोरुस्कर को बेझिझक फ़ोन करके उसको हमारा जो रिक्वायरमेंट है वो बताते हैं और वो हमारी जो भी रिक्वायरमेंट है वो पूरी करते हैं. तो इसलिए हम ये जो सीसीटीवी कैमरा का है, उसके लिए भी हम लोगों ने उसको रिक्वायरमेंट दिया था. जो कॉलोनी में कोई भी बच्चा है, लेडीज़ है, एनी टाइम भी कुछ भी हो सकता है, तो इसके लिए उन्होंने हमारे सुरक्षा के लिए सीसीटीवी कैमरा का रिक्वायरमेंट हमारी पूरी की. उसके लिए हम दिलो जान से उसका शुक्रिया अदा करना चाहते हैं. Thank.
Janmat Marathi news करता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.